मी अ, शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये गे- गेले बारा वर्षापासून मी काम करत आहे आणि अ, माझा राजीनामा द्यायचं कारण असं आहे की मला जिल्ह्यामध्ये काम करायला अनेक अडचणी येत होत्या. जसं की अ, अ, म्हणजे प- मला काम करण्या कुठलेही अ, पदाधिकारी निवडी असो का आणखीन पक्षाच्या बाबत काही अ, सुचवलं ते मला स- काम करण्यात अडचणच अ, इथं होत होती जिल्ह्यामध्ये.
हं.
आणि त्याचबरोबर अ, शिवसेनेचे अ, जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप यांनी परवा दिवशी जो निर्णय घेतला त्यांच्यासोबत मी सुद्धा शिंदे गटामध्ये नऊ तारखेला प्रवेश करणार आहे.
बरं, कुठलं पद होतं तुमच्याकडे नेमकं?
माझ्याकडं मराठवाडा विभागीय सचिव आणि आत्तापर्यंत बारा वर्षामध्ये मला विविध पदं युवा सेनेमध्ये भेटलेले आहेत. मग ते कॉलेज कक्ष जिल्हाप्रमुख असेल, अ, विभागीय सचिव असेल, त्यानंतर सहसचिव असेल आणि विस्तारक असे अनेक पदावर मी काम करत चोखपणे काम करत गेलेलो आहे.
पण नेमकं काय कारण आहे की जे अ, शिवसैनिक आता ठाकरे गटाला सोडून आता शिंदे गटामध्ये पोहोचत आहेत, काय नेमके कारण आहे?
का कारण म्हणजे त्यामध्ये की काम करण्यासाठी आम्हाला जिल्ह्यामध्ये क बऱ्याचशा अडचणी येत होत्या वरिष्ठांकडून.
मग तुम्ही हे वरिष्ठांना सांगितलं काय वारंवार?
वेळोवेळी वेळोवेळी वरिष्ठांना याबाबत सांगितलेलं आहे, पण त्याबाबत कुठलाही ठोस पाऊल वरिष्ठांकडून आणि उचलण्यात गेलेलं नाही आहे.
वरिष्ठ
तुमचं तुमचा कोणा रोष आहे नेमकी?
रोष असा पक्षामध्ये कुणाविषयी नाही आहे, फक्त काम करायला अडचण येत होती मला.
Okay okay okay.